Good morning YouTube family. तर मी घरी आली आहे, शूट झालं माझं आणि त्यानंतरनं घरी आल्याच्या नंतरनं मम्मीची तब्येत खूप बिघडलेली होती, झोपूनच होती ती. त्यानंतरनं खूप जास्त टेन्शन आलं. बाहेर पाऊस येत होता नॉर्मली, त्यामुळे मला तिला लगेच दवाखान्यात घेऊन जाता आलं नाही, कारण की गाडीवरती खूप थंड हवा लागली असती तिला आणि आधीच तिला थंडी ताप भरपूर आलेला होता. त्यानंतरनं मी जायचा निर्णय
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर शूटिंगवरनं आलेली आहे, रात्रीच आले मी, बट let झाल्यामुळं मामांच्या इथं मी थांबले होते आणि सकाळ सकाळ इकडं आली आहे, कारण की मम्मीची तब्येत खराब झाली आहे. तिला ताप वगैरे खूप जास्त येतो आहे आणि सर्दीमुळे डोकं पण खूप दुखतं आहे. तर तिला हॉस्पिटलला घेऊन जाणार आहे मी आत्ता. तर लवकरात लवकर तिला हॉस्पिटलला नेते. त्याच्या आधी त्यांना तिला थोडंसं जेवण वगैरे करायला लावते. तर फ्रेश होण्यासाठी गेलेली. इकडं आहे माझी आजी आणि इकडं आहे संग्राम. संग्राम झोपलाय. हात बरा आहे का रे? हां, सांग तसं बरं आहे म्हणून. लास्ट. तर मम्मीला न्यायचंय. बाई स्वयंपाक झाला ना?
हा, स्वयंपाक
इकडं आजीचं चाललंय भांडी लावायचं काम. माझं अजून ब्र ब्रश पण केलेलं नाही आहे मी. तर चला पहिल्यांदा ब्रश करून घेते आणि मग मम्मीला घेऊन जाते हॉस्पिटलला. मम्मीला घेऊन जायचं हॉस्पिटलला, पण बाहेर लागलाय पाऊस. मला असं वाटतं की दिवसभर इकडे आज पाऊसच होईल. जास्त नाही आहे बट नॉर्मल भरपूर आहे पावसाची. तर कसं जाऊ, टेन्शन आले आता. आवरलंय का तुझं? तिकडं मम्मीचं पण झालंय आवरून, तिला घेऊन जाते. बघते काय म्हणतात ते डॉक्टर. चला. इकडं खूप चिखल झालेला आहे, तर कसं जायचं हॉस्पिटलला टेन्शन आलंय मला, कारण की खूप पावसाचं असं वातावरण झालंय. बारीक भरपूर येते, दिसत नसेल कॅमेऱ्यामध्ये. तर इकडं मम्मीला घेऊन चालले मी हॉस्पिटलला. रस्ता खूप खराब आहे, त्यामुळे जास्त काय फुटेज घेऊ शकत नाही, तरी पण तुम्ही व्हिडिओ बघा पूर्ण.
इंजेक्शन देऊ होईल का?
तर इकडं मम्मीला हॉस्पिटलमधून घेऊन आले आणि मी आले चिकूकडं. हाय कर, निघता बघू नका,
सरक पडायचो.
इकडे या.
हाय कर, हाय कर,
असं
म्हणजे अडचणच झाली काय नाही, गरज बी नव्हती बरं का ह्याची,
हाय कर. इकडं आहे आमची प्रांजली.
आहे का नाही?
हे बघा कसं बघतो.
काय त्याने केलं अजून एक मग
पी दे, पी दे मला, पी दे, पी दे, पी दे की, पी दे लवकर, पी दे. ची गालाची
चहा ठेवू आलं त्याला आलं टाकून का जेवण जेवण करा आणि भांडे.
म्याव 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 म्याव.
जेवणच करते की चहा बी कर पुन्हा
जेवायला दोडका आहे ना, मसाला भात घातला आता थोडा, भाकर आहे काही चपाती हं? भाकर बी आहे की.
भाकर बी
इकडे चिक्याकडे आले मी. कको हप्ते दे. मी याचं नाव ना, ह्याचं नाव चिक्या ठेवले, परत हापचड्डी ठेवले.
ती गेली ना तिकडं औषध मारायला कोपत दोन तीन बॅलर आहे, सकाळी सोबत सोबतच आलती.
आधी डबा आण म्हणला ना, आता नको म्हणला.
हा मग म्हणले उरकला एक बॅलर, एक बाजूला बॅलर मारतो म्हणले, आता एक वाजल म्हणले आणि मग आल्यावर जेवतो म्हणले.
इकडे बघ मम्मी आव. ऐ आमचा चिकू बघा कुठं झोपलाय. चिक्या दुक्कल झोप, झोप जा, झोपा, झोप की इथं झोप, इथं ओके, इथं झोपा, झोप लवकर, ते झोप जा, मी नाही बोलणार. <laughs> चालले मी, बाय बाय बाय. येऊ नको मॅ माग. <laughs> आता तू लप जा, तू लप, मी आले बघायला, जा जा, जाऊन लप. जाऊ मी, मी जाऊ, जाऊ ना मी घरी चालले मी, जा. बुवा दुखली गं माझी, थांब गं, कुठले थांब गं. दादा का करताय ते तसं?
पोरग काढतोय
त्याला खिडकी ते लागलं ना सकाळी. आता म्हणलं हे दाखटा बांधून सांगा गेलं म्हणजे वळायचं नाही
इकडं बघ, इकडं बघ, खाऊ दे मला, चल. तुला तुला आत तुकड जा, आत तुकड, आत तू कुठे? ए बाहेर नको जाऊ, बाहेर नको जाऊ, दर हाताला, आत तुकड जा, जा आत तू पशी जा. आत तू काय म्हणते बघ, बघ पोरग. चालले मी, जाते तसाच बस तिकडं.
म्हणजे दोन वाजेपर्यंत आहे, तिला म्हणलं इथे साडेबारा साडेबारा वाजता येते म्हणलं.
पी दे, पी दे मला, पी दे, पी दे, पी दे,
कोणता तुकडा आण दुसरा.
दे लवकर, नीट दे, नीट नीट दे.
लागल अजून
तेव्हा ते पे- पॅकच होते आहे का नाही आता?
या चल चल की या हा, या इकडे ये, इकडे पुढे ये. पुढे इथे इथे इथून घेते या इकडे की. हा, या वर बसाय चला. ओके. आह, ओ मम्मी मम्मी हो पाय अख्खी फेंट भरवली माझी. या. यायचंय का तुला माझ्यासोबत? यायचंय ना? इकडे बघ, यायचंय का? ह्याच्यात बघ मोबाईल मध्ये.
चल.
यायचंय का?
चला चला आता.
जा. चिकिया चालला होय.
चल चल, तिथं परत यायला लागले.
या
चल बस.
या. <laughs> चिकिया.